ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम नमो आदेश. Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय तेविसावा. मच्छिंद्रनाथास सोन्याच्या विटेचा मोह, समाराधना, गहिनीनाथास उपदेश. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या तेविसाव्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही घरात सोन्याची कमी कधीच भासत नाही, संपत्ती भरभरून राहते. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. ओम नवनाथाय नमः. आदेश. नवनाथ कथासार अध्याय तेविसावा. मच्छिंद्र व गोरक्षनाथ सौराष्ट्राहून निघाले व तैलंगणात गेले. तेथे त्यांनी गोदेचे संगमी स्नान करून श्री शिवाचे पूजन केले. पुढे आंभ्यानागनाथ, परळी वैजनाथ आदी तीर्थे करून महाराष्ट्रात गर्भागिरी पर्वतावर ते वाल्मिकी ऋषीचे स्थानी आले. ते अरण्य महाभयंकर, वाट देखील नीट उमगेना. अशा या घनदाट अरण्यातून प्रवास करण्याचा प्रसंग आल्यामुळे मच्छिंद्रनाथ भिवून गेला. त्याचे कारण असे की स्त्रीराज्यातून निघताना त्यास मैनाकिनीने जी सोन्याची वीट दिली होती ती कोणासही नकळत त्याने झोळीत ठेवली होती. ती वीट चोर नेतील ह्या धास्तीने त्याच्या जीवात जीव नव्हता. हे सर्व गोरक्षनाथाच्या लोभाबद्दल परीक्षा पाहण्यासाठीच होते, नाहीतर मच्छिंद्रनाथास भीती कशाची असणार. तो मार्गाने चालत असता गोरक्षास विचारत असे की ह्या घोर अरण्यात चोराची तर धास्ती नाही ना? हे ऐकून गुरुजवळ चोरीचे भय का असावे असे गोरक्षनाथाला वाटले. गुरुजवळ काहीतरी वित्त असले पाहिजे व ते चोर लुटून नेतील ही भीती त्यांना असावी. ते भय नष्ट होण्यासाठी काय उपाय योजावा ह्याचा विचार करीत तो मुकाट्याने पुढे चालत होता. इतक्यात त्यांना एक पाण्याचे ठिकाण लागले. तेथे गोरक्षाला थोडेसे थांबाव्यास सांगून आपली झोळी त्याच्या जवळ देऊन मच्छिंद्रनाथ शौचास गेला. गोरक्षनाथाने गुरुच्या झोळीत पाहिले तेव्हा त्याला ती वीट दिसली. तेव्हा हेच भीतीचे मूळ कारण आहे असे जाणून त्याने ती फेकून दिली व तितक्याच वजनाचा एक दगड झोळीत भरून ठेवला व आपण चालू लागला. मच्छिंद्रनाथही मागून येऊन त्याचे मागे चालू लागला. गोरक्ष बराच लांब गेल्यावर गुरु मागून येत आहे असे पाहून तो विसावा घेत बसला. इतक्यात एक विहीर त्याचे नजरेस पडली. ती त्याने स्नान केले. मीननाथास स्नान घातले.
तो ते पाहून मच्छिंद्रनाथा जवळ आला व पूर्ववत येथून काही भय वगैरे नाही ना असे विचारू लागला. तेव्हा भय होते ते मागे राहिले. आता काळजी करण्याचे कारण उरलेले नाही असे गोरक्षनाथाने उत्तर दिले. अशी उडवाउडवीची उत्तरे तो देऊ लागला. तेव्हा मच्छिंद्रनाथ चकित झाला व आपल्याला मिळालेल्या विटेची हकीकत सांगून ती कोणी चोरटे चोरून नेतील अशी मला धास्ती वाटत आहे असे सांगितले. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, ते अशाश्वत धन आपल्याजवळ नाही, तेव्हा त्यापासून आता आपल्याला भीतीही नाही. हे ऐकून काहीतरी दगा झाल्याची कल्पना मच्छिंद्रनाथाचे मनात झाली व त्यास तळमळ लागली. तेव्हा गोरक्षाने मच्छिंद्रनाथाचा हात धरला व तो पर्वत चढू लागला. निघण्यापूर्वी झोळी तपासून पाहिली असता वीट दिसेना. तेव्हा मच्छिंद्रनाथ त्याला वाटेल तसं बोलला व रडून त्याने एक गोंधळ घातला. तो गडबडा लोळू लागला, मोठमोठ्याने रडून पिशाच्चासारखा चौफेर फिरू लागला. शेवटी तर त्याने वाक्ताडन करून त्याला माझ्या डोळ्यासमोरून नाहीसा हो म्हणून सांगितले. मच्छिंद्रनाथाचे ते काळजास झोंबणारे शब्द ऐकूनही गोरक्ष उभाच राहिला व त्याला हाताला धरून पर्वत शिखरावर निघून गेला. जाताना गोरक्षाने पर्वतावर सिद्ध्योग मंत्र म्हणून लघवी केली. त्यामुळे तो पर्वत सुवर्णमय होऊन गेला. लागेल तितके सुवर्ण नेण्यास त्याने गुरुस विनंती केली. ते अघटित कृत्य पाहून त्याने शाबासकी दिली आणि गोरक्षाची वाहवा करून त्यास म्हणाले, बाळा गोरक्षा, तुझ्यासारखा परीस सोडून सोन्याला घेऊन काय करू? अशा प्रकारच्या अनेक उपमा देऊन मच्छिंद्रनाथाने त्याची पुष्कळ वाखाणई केली. गोरक्षाने गुरुच्या बोलण्याचा तो झोक पाहिला तेव्हा आजपर्यंत सुवर्णाची वीट कोणत्या कारणास्तव जपून ठेवली होती ते मला सांगावे असा त्याने आग्रह धरला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला की माझ्या मनात अशी इच्छा होती की आपल्या देशी गेल्यावर साधुसंतांची पूजा करून एक समाराधना घालावी, ते ऐकून तुमचा हा हेतू मी पुरवितो म्हणून गोरक्षाने त्यास सांगितले. मग गोरक्षाने गंधर्वास्त्र म्हणून भस्माची एक चिमटी स्वर्गाकडे फेकली. त्याबरोबर चित्रसेन गंधर्व येऊन त्याने नाथास वंदन केले व काय आज्ञा आहे म्हणून विचारू लागला. तेव्हा गोरक्षाने सांगितले की तू आणखी काही गंधर्वास बोलव व त्यांना चारी दिशांना पाठवून बैरागी, संन्यासी, जपी, तपी, संतसाधू, देव, गंधर्व, दानव, किन्नर ह्या सर्वांना येथे बोलावून आण, कारण की आम्हास एक मोठी जेवणावळ घालावयाची आहे. मग चित्रसेनाने शंभर गंधर्वांना पाठवून सर्वांस बोलावून आणले.
नवनाथ, शुक्राचार्य, दत्तात्रेय, याज्ञवल्क्य, वसिष्ठ, वामदेव, कपिल, व्यास, पराशर, नारद, वाल्मिकी इत्यादी मुनिगण थोड्याच वेळात तेथे येऊन पोहोचले. मग गोरक्षाने गुरुजींस सांगितले की भोजनसमारंभास बरीच मंडळी जमली आहे, मी तुमची मागे फेकून दिलेली वीट घेऊन येतो. ती घेऊन समारंभ साजरा करावा. यावर गुरुने त्याची समजूत घातली की तुझ्यासारखा शिष्य जवळ असल्यावर त्या याहकश्चित विटेची काय किंमत आहे, मजकडे त्याचे कर्तृत्व नाही असे बोलून त्याने त्याच्या चरणांवर मस्तक ठेवले व मी सर्व व्यवस्था व बंदोबस्त करतो, आपण निर्धास्त असावे असे सांगितले. नंतर त्याने अष्टसिद्धीस बोलावून त्यांच्याकडे स्वयंपाकाचे काम देऊन उंची पक्वान्ने तयार करण्यास सांगितले व त्यात काहीही कमतरता पडून देण्याविषयी ताकीद दिली. नंतर त्याने एकंदर व्यवस्था नीट करून समारंभाचा बंदोबस्त उत्तम प्रकारे लावला. त्यामुळे सर्वांना आनंद झाला. ह्या समारंभास गहिनीनाथ आला नव्हता ही गोष्ट गोरक्षनाथाच्या लक्षात आली. ती त्याने मच्छिंद्रनाथाच्या नजरेस आणून दिली व त्याच्या सांगण्यावरून मधु ब्राह्मणाकडे त्यास आणण्यासाठी चित्रसेन गंधर्वाच्या संमतीने एक पत्र लिहिले व सुरोचन नामक एका गंधर्वाजवळ दिले. ते त्याने कनकगिरीस मधु ब्राह्मणाजवळ नेऊन दिले व त्याला सर्व वृत्तांत सांगितला. मग तो मजदरमजल करीत गर्भादी पर्वतावर येऊन पोहोचला व त्याने मुलास नाथांच्या चरणावर घातले. त्यावेळेस त्याचे वय सात वर्षांचे होते. मच्छिंद्रनाथ प्रेमाने त्याला पोटाशी धरून त्याचे मुके घेऊ लागला. त्यानंतर हा गहिनीनाथ कर्भजननारायणाचा अवतार असल्याचे त्याने सर्वांना सांगितले. यावेळी शंकराने मच्छिंद्रनाथास सांगितले की आम्हास पुढे अवतार घ्याव्याचा आहे, त्यावेळी मी निवृत्ती ह्या नावाने प्रसिद्धीस येईन व ह्या गहिनीनाथास अनुग्रह करील. म्हणून ह्याला अनुग्रह देऊन सकल विद्यामध्ये प्रवीण करावे. हे ऐकून मच्छिंद्रनाथाने गोरक्षाकडून गहिनीनाथास लगेच अनुग्रह देवविला. तसेच सर्व देवासमक्ष त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला. हा समाराधनेचा समारंभ एक महिनाभर सतत चालला होता. मग गोरक्षाने कुबेरास सांगितले की तू हा सुवर्णाचा पर्वत घेऊन जा आणि त्याच्या मोबदल्यात आपल्याला अमोल वस्त्रेभूषणे दे, म्हणजे ती सर्व मंडळीस देऊन त्यांची रवानगी करता येईल. हे ऐकून कुबेराने सांगितले, येथील धन येथेच असू द्यात, आज्ञा कराल त्याप्रमाणे वस्त्रालंकार मी घेऊन येतो. मग त्याने वस्त्राची दिंडे व तऱ्हेतऱ्हेचे अनेक अलंकारे आणून दिले.
ती वस्त्रभूषणे सर्वांना दिली. याचकांना द्रव्य देऊन त्या सर्वांच्या इच्छा तृप्त केल्या व मोठ्या सन्मानाने सर्वांची रवानगी केली. समारंभ झाल्यावर उपरिक्ष वसूबरोबर मीननाथास सिंहलद्वीपास त्याच्या मातोश्रीकडे पाठविले. त्याचे मीननाथास तिलोत्तमेच्या स्वाधीन केले व मच्छिंद्रनाथाचा सर्व वृत्तांत तिला सांगितला. तेव्हा त्याच्या भेटीची निराशा झाल्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी आले. ते पाहून एक वेळ तुला मच्छिंद्रनाथ भेटेल, तू काही चिंता करू नको असे सांगून उपरिक्ष वसू आपल्या स्थानी गेला. मग ती मुलावर प्रीती करून आनंदाने राहिली. इकडे गर्भाद्री पर्वतावर गहिनीनाथास अभ्यास करविण्यासाठी गोरक्ष व मच्छिंद्रनाथ राहिले. उमाकांतही तेथेच होते. त्या सुवर्ण पर्वतावर अदृश्यास्त्राची योजना करून कुबेर आपल्या स्थानी गेला. अदृश्यस्त्राच्या योगाने सुवर्णाचा वर्ण झाकून गेला. परंतु त्या पर्वतावर शंकर राहिले व ते अद्यापही तेथेच आहे. त्यांना म्हातारदेव असे म्हणतात. त्यांच्या पश्चिमेस कानिफनाथ राहिला. त्याने त्या गावाचे नाव मढी असे ठेवले. त्याच्या दक्षिणेस मच्छिंद्रनाथाने वस्ती केली. पूर्वेस जालंदरनाथ राहिला. त्याच पर्वताच्या पलीकडे वडवानळ गावी नागनाथाने वस्ती केली. विटे गावात रेवणसिद्ध राहिला. गर्भादी पर्वतावर वामतीर्थी गोरक्षनाथ राहिला. त्याने तेथेच गहिनीनाथाकडून विद्याभ्यास करून घेतला. एक वर्षात तो सर्व विद्यामध्ये निपुण झाला. नंतर त्यास मधु ब्राह्मणाकडे परत पाठविले. पुढे त्याच ठिकाणी बरेच दिवस राहून शके दहाशे ह्या वर्षी त्यांनी समाधी घेतल्या. कबरीच्या घाटाच्या समाधी बांधण्याचा मुख्य मुद्दा असा होता की पुढे यवनराजापासून उपद्रव होऊ नये. एकदा औरंगजेबाने ह्या समाधी कोणाच्या आहे असे विचारले असता लोकांनी सांगितले की तुमच्या पूर्वजांच्या आहे. मठात कान्होबा, पर्वती, मच्छिंद्र, त्याच्या पूर्वेस जालंधर, त्याच्या पलीकडे गहिनीनाथ असे ऐकून त्याने ती नावे पालटून दुसरी ठेवली ती अशी: जीनपीर जालंधर गैरीपी गहिनीनाथ, मच्छिंद्र माया बाबलोन व कानिफाचे कान्होबा अशी नाव ठेवून तेथे यवन पुजारी ठेवले. कल्याणयुगी बाबा चैतन्य ह्यांची समाधी होती, पण ते नाव बदलून रावबाक्षर असे ठेवले. गोरक्ष आपल्या आश्रमी सटव्यास ठेवून तीर्थयात्रेस गेला. नवनाथ कथासार तेविसावा अध्याय समाप्त.
श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा श्रवणानेही घरात सोन्याची कमी कधीच भासत नाही, संपत्ती भरभरून राहते. बोला अलख निरंजन. नवनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम चैतन्य नवनाथाय नमः अवश्य लिहा. आदेश. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. ओम नमो आदेश. धन्यवाद.